नमस्कार, देश माझामध्ये आपले स्वागत आहे. बार्शीतील पहिल्या राष्ट्रीय बौद्ध धम्म परिषदेतील महत्त्वाचे ठराव. बार्शी येथील यशवंतराव चव्हाण सभागृहात शुक्रवारी दिनांक 10 मे 2024 रोजी पहिली राष्ट्रीय बौद्ध धम्म परिषद मोठ्या उत्साहात संपन्न झाली. 10 मे 1924 रोजी बार्शी येथे मुंबई प्रांतिक बहिष्कृत परिषद झाली होती. या परिषदेत बॅरिस्टर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे ऐतिहासिक भाषण झाले होते. या भाषणाच्या शतकपूर्तीनिमित्त भारतीय बौद्ध महासभा बार्शी तालुका व नालंदा स्तूप बुद्धिझम अँड रिसर्च ट्रस्टच्या वतीने पहिली राष्ट्रीय बौद्ध धम्म परिषद घेण्यात आली. या राष्ट्रीय धम्म परिषदेच्या अध्यक्षस्थानी सत्यजित लिंबा जानराव हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून MD Sarode साहेब, राष्ट्रीय सचिव, भारतीय बौद्ध महासभा, JNU विद्यापीठ दिल्लीचे प्राध्यापक डॉक्टर मिलिंद आव्हाड, प्राध्यापक डॉक्टर संबोधी देशपांडे जळगाव, प्राध्यापक डॉक्टर धम्मसंगिनी रमा गोरख नागपूर, डॉक्टर बेनीराम कोचे नागपूर, अण्णासाहेब वाघमारे सोलापूर पूर्वचे अध्यक्ष, तसेच भारतीय बौद्ध महासभा महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष धम्मरक्षिता कांबळे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी या धम्म परिषदेत महत्त्वाचे ठराव घेण्यात आले, ते पुढीलप्रमाणे आहेत. 1. बौद्ध साहित्याप्रमाणे 28वे बुद्ध सम्यक संबुद्ध आहेत, तर 29वे येणारे मैत्रीय बुद्ध म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव जाहीर करण्याची मागणी ही धम्म परिषद करते. 2. बार्शीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महत्त्वपूर्ण भाषण 100 वर्षापूर्वी झाले होते. त्यामुळे या ऐतिहासिक भाषणाच्या शतकपूर्तीनिमित्त बार्शी नगर परिषदेने डॉक्टर बाबासाहेबांच्या भाषणाचे 2024 हे शताब्दी वर्ष म्हणून शाळा महाविद्यालयात विविध उपक्रम कार्यक्रमाद्वारे वर्षभर साजरे करण्याची मागणी ही परिषद करते. 3. दरवर्षी बार्शी या ऐतिहासिक भूमीत बौद्ध धम्म परिषदेसाठी नगरपालिकेने भरीव आर्थिक तरतूद करावी. 4. डॉक्टर आंबेडकरांचे भव्य स्मारक व तेथे ग्रंथालय उभा करावे. 5. बार्शीला भारतीय घटनेचे शिल्पकार, जागतिक कीर्तीचे विद्वान बॅरिस्टर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पदस्पर्श 100 वर्षापूर्वी झाला होता. त्याचबरोबर त्यांचे ऐतिहासिक देशांतर, नामांतर, धर्मांतर या विषयावरील महत्त्वपूर्ण भाषण झाले होते. म्हणून बार्शीला संकल्पभूमी म्हणून ही धम्मपरिषद जाहीर करते. इत्यादी महत्त्वाचे ठराव या परिषदेत घेण्यात आले होते. देश माझासाठी मी वैशाली जानराव.
आज पहिली बार्शी शहरामध्ये होत असताना ही धम्म परिषद काही ठराव करत आहे. ते ठराव आम्ही भारतीय बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाच्या वरिष्ठ कार्यकारिणीला लवकरच सादर करू. या ठिकाणी राष्ट्रीय सचिव भारतीय बौद्ध महासभेचे आदरणीय MD Sarvade sir आहेत, त्यांच्या उपस्थितीत हे ठराव मी या ठिकाणी वाचू इच्छितो. यापैकी पहिला ठराव जो आहे तो ठराव असा आहे की बार्शीमध्ये जे भाषण झालं होतं या भाषणाच्या पार्श्वभूमीवर नगरपालिकेला बी आम्ही हा ठराव देणार आहे. बार्शी नगर परिषदेनं 2024 वर्ष बाबासाहेबाच्या स्मृतिप्रित्यर्थ बार्शीतल्या शाळा महाविद्यालयामधून विविध कार्यक्रमाच्या द्वारे बाबासाहेबाचं कार्य विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी उपक्रम आणि कार्यक्रमाचं आयोजन करावं अशा प्रकारचा ठराव ही धम्म परिषद घेत आहे. त्याचबरोबर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक भव्य दिव्य बार्शी शहरात झालं पाहिजे यासाठी विवेक गजसिवे, गणेश शिंदे यांनी आंदोलन इथं केलेलीच आहेत, पण ते स्मारक अधिक फार मोठ्या प्रमाणात व्हावं किंवा आकर्षक व्हावं, समाजाने हे स्मारक बघण्यासाठी यावं या दृष्टीने नगरपालिकेनं स्वतः पुढाकार घेऊन ते स्मारक अतिशय चांगल्या प्रतीचं उच्च दर्जाचं करावं, कारण बाबासाहेबांचे पाय बार्शीच्या मातीत उमटलेले आहेत आणि म्हणून ह्या भूमीचं ऐतिहासिक महत्व आहे, या भाषणाचं ऐतिहासिक महत्व आहे, म्हणून नगर परिषदेने याच्यामध्ये पुढाकार घेऊन ते करावं असाही ठराव आज ही भारतीय बौद्ध महासभा आणि नालंदा स्तूप बुद्धिझम रिसर्च ट्रस्टच्या वतीनं आयोजित ही पहिली बौद्ध धम्म परिषद संगिनी हाही ठराव या ठिकाणी करत आहे. त्याचबरोबर बाबासाहेबाचं पुन्हा एकदा बाबासाहेबाचं ऐतिहासिक महत्व बार्शीतलं लक्षात घेता दरवर्षी बार्शीमध्ये बौद्ध धम्म परिषद झाली पाहिजे आणि त्याच्यासाठी भरीव आर्थिक तरतूद नगर परिषदेनं केली पाहिजे हाही ठराव बार्शीचे हे बौद्ध धम्म परिषद हाही ठराव घेत आहे. आणि सर्वात महत्वाचा ठराव ज्याच्यासाठी तुम्ही टाळ्याच्या गजरात किंवा साधुकार द्यावा अशी मी विनंती करतो. आतापर्यंत 28 बुद्ध झाल्याची नोंद बौद्ध इतिहासामध्ये आढळते. 28वे बौद्ध बुद्ध हे सम्यक बुद्ध होते. 29वे बुद्ध हे मैत्रेय बुद्ध येणार आहेत असं बोललं जातं. आज 10 मे 1924 रोजी भरलेली ही बौद्ध धम्म परिषद हा ठराव घेते की 29वे बुद्ध मैत्रेय बुद्ध हे परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत हे घोषित करते आणि तसा ठराव घेते. हेही पत्र आम्ही भारतीय बौद्ध महासभेच्या वरिष्ठ कार्यकारिणीला लवकरच सुपूर्द करत आहोत.